नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पांढरे केस काळे करण्यासाठी आणि ज्यांना सारखी सारखी सर्दी होते त्यांच्यासाठी उपाय. तर तिळाचं तरी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. आणि आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात की काय करायचं. खोबरेल तेल, ज्यांना सर्दी होते खोबरेल तेलाने किंवा सीताफळ खाल्ल्याने सर्दी होते, केस पांढरे झालेत अशा लोकांनी खोबरेल तेलामध्ये तिळाचं तेल मिक्स करून ते डोक्याला लावल्यास त्याचा फायदा होतो. आणि पांढरे केस काळे तांबूस व्हायला मदत होते. तसेच एरंड तेल देखील वापरू शकता डोक्याला, जेणेकरून पांढरे केस काळे व्हायला मदत होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद. आणि पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचा लाभ असाच घेण्यासाठी तुम्ही उपयोगी माहिती या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला बहुविध माहितीचा उपयोग होईल. ह्या चॅनलवर आपल्याला आहारशास्त्र, ज्वारी खाण्याचे फायदे, सुविचार, motivational कथा, तसेच खूप व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्ही उपयोगी माहिती या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून चॅनल ग्रो होण्यास मदत होईल. तुम्हाला काय आहे ते कमेंटद्वारे व्हिडिओविषयी काय व्हिडिओ पाहिजेत तुम्हाला कशाचे आणि कोणते व्हिडिओविषयी काय कमेंट आहेत ते कमेंट करून नक्की कळवावे. तरी उपयोगी माहिती you capital ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही सगळे व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ देखील होईल. आणि सर्च करून उलट्या जुलाब होत असतील, भाजले असेल तर Nita हा चॅनल आहे एन कॅपिटल, त्या चॅनलवर देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्हाला आयुर्वेदिक माहितीची उपयोगी माहिती तुम्हाला मिळेल आणि मुद्राशास्त्र, हस्तरेषा, ज्योतिष हे देखील तुम्हाला शिकायला मिळेल. कोणते आजार कोणत्या मुद्रा केल्यावर बरे होतात, सूर्यनमस्कार करण्याचे काय फायदे आहेत, कोणते वज्रासन तुम्ही जेवण झाल्यावर, वज्रासन हे जेवण झाल्यावर करू शकता आणि कोणते आसनं तुम्ही जेवण झाल्यावरही करू शकता, याची देखील माहिती या चॅनलवर आहे. तरी तुम्हाला माहिती आवडली असेल तरी चॅनलला नक्की भेट द्या आणि जास्तीत जास्त व्ह्यूज आणि सबस्क्रायबर, वॉच टाईम चॅनलचा वाढवावा ही कळकळीची विनंती आहे. तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, फक्त 1% लोक सबस्क्राईब करतात 100मधले, तरी चॅनलला सबस्क्राईब करत जा, जेणेकरून व्हिडिओ काढल्याचे आणि समाधान मिळेल. योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात मला देखील बरे वाटेल. हे सगळं तुम्ही कसं काय करताय ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू आणि इथून मागचे व्हिडिओचे देखील व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढवावे अशी तुम्हाला विनंती आहे. तरी या विनंतीला मान द्यायचा की नाही द्यायचा आहे तुमच्या मनावर आहे आणि चॅनल ग्रो करायचा की नाही करायचा. व्हिडिओ चांगले आहेत, कसले कसले व्हिडिओ ला इतके व्ह्यूज आहेत आणि एवढे चांगले व्हिडिओ तयार करून देखील त्यांना व्ह्यूज आणि सबस्क्राईब आणि सबस्क्रायबर नाहीत याचा खेद देखील वाटतो मला. तरी तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की पहा व्हिडिओ चांगले आहेत की नाही. काही व्हिडिओ असं पाहून म्हटले आहे असं काही जणांची कमेंट आलेली आहे, पण बोलायचं म्हटल्यावर विषयावर काही विषय मुद्दे लिहून देखील ठेवावं लागतात आणि त्यावर बोलावं लागतं. सगळे मुद्दे लक्षात राहावेत म्हणून असं देखील करावं लागतं. तरी काही मुद्दे तुम्हाला माहिती देण्याचे राहू नयेत यासाठी बघून देखील मुद्दे बघून तुम्हाला माहिती दिली जाते.
हे काय चुकीचं आहे का? आणि कसलेही ललित तुम्ही ऐकता व इतर चॅनलवर ज्याचा तुम्हाला काही फायदा नाही. उपयोगी माहिती या चॅनलवर तुमच्या उपयोगीची माहिती आहे आणि तुम्हाला त्यातून काहीतरी शिकता येण्यासारखे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल असेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. योजना नवनवीन त्यांचा तुम्हाला लाभ घ्यायचं, कोणती कार्ड काढल्याने तुम्हाला काय फायदा मिळेल असे देखील व्हिडिओ ह्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तरी तुम्ही ते जाऊन नक्की पाहू शकता. नक्कीच तुम्हाला त्यामधून काहीतरी शिकण्यासारखं शिकायला मिळेल आणि त्याचा उपयोग देखील होईल असे व्हिडिओ काढलेले आहेत. तरी देखील ह्या चॅनलला तुम्ही व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, याचं काय कारण आहे मला देखील समजेना. तरी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जावा आणि उपयोगी माहिती या चॅनलवर आपण जाऊन व्हिडिओ पाहावेत की व्हिडिओ खरंच चांगले आहेत की नाहीत ते कमेंट करून नक्की कळवावे. एक दोष जो मी तुम्हाला आत्ता सांगितला तेवढा सोडला तर motivational व्हिडिओ आहेत, तर त्यात काही वावगं मला वाटत नाही. काही व्हिडिओ डायरेक्ट आता हा व्हिडिओ एकही शब्द कुठेही न वाचता हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि याच्यावर तुमचं काय कमेंट आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. कमेंट करायलासुद्धा फ्री आहे आणि चॅनलला तुम्ही भेट दिली असेल, तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडले कोणते आवडले नाही त्याबद्दल देखील आवडले असतील तर लाईक करा आणि नसतील आवडले तर कमेंट करून नक्की सांगा की कोणता व्हिडिओ तुम्हाला आवडला नाही. सगळेच व्हिडिओ माझ्या मते चांगले आहेत, तरी तुम्ही चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ नक्की पाहावेत अशी तुम्हाला विनंती आहे. आणि थोडा वेळ खर्च करून तुम्हाला माझ्याकडं जे ज्ञान आहे ते वाटण्याचा प्रयत्न मी केलेला आहे आणि त्याचा लाभ तुम्ही घ्यावा अशी माझी विनंती आहे. कॉमेडी चॅनलला आणखीन बरेचसे चॅनल असे आहेत की ते फक्त टाईमपास करतात. अशा चॅनलला भरपूर व्ह्यूज, सबस्क्रायबर आहेत. अर्थात ते चॅनल खूप वेळ चॅनलवर बोलतात, तर जे निरर्थक असतं त्यांच्या आयुष्यात पुरतंच मर्यादित असतं. तसं प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात. मीडियावर शेअर करावेत की नाही करावे याविषयी देखील वाद आहे. आणि आपले प्रॉब्लेम शेअर करून, आपले सुखदुःख शेअर करून पैसे कमवणे हे माझ्या बुद्धीला पटत नाही. तरी तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. जगात सर्वात सुखी असा कोणीच नाही. प्रत्येकाला काही ना काहीतरी दुःख आहे, पण ते चव्हाट्यावर मांडावे की नाही मांडावे, किती मांडावे हे देखील प्रश्नच आहे. मांडून लोक काही त्याच्यावर कमेंट करतात, चांगल्या काही वाईट देखील कमेंट करतात. तरी चांगल्या वाईट कमेंट सुखदुःखात हे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असतं. आणि काही नुसतं त्यावर दुःखाला सांत्वन देणं हे मानवाचं, संताचं धर्म आहे. आणि त्याची अवहेलना करणं हे वाईट वृत्तीचं लक्षण आहे. पण काही चॅनल खरंच किती गोष्टी डीप सांगाव्यात आणि सारखं नावं ठेवणं असे कार्यक्रम करतात. ते देखील चॅनल तुम्हाला आवडतात आणि तुम्ही त्याला जास्तीत जास्त लाईक करता आणि व्ह्यूज देता, सबस्क्रायबर आहेत त्या चॅनलला. आणि मीच काय कोणाचं घोडं मारलं आहे जेणेकरून ह्या चॅनलला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर जास्त नाही आहेत. तरी त्याचं कारण तुम्हाला समजलं असेल तर कमेंट करून नक्की कळवा की आणखीन किती दिवस व्हिडिओ बनवायला लागतील जेणेकरून चॅनेल मोनिटायझेशन होईल आणि काय चुका होत असतील ज्या करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनलची माहिती पोहोचत नाही त्यासाठी वायफाय लागतं का आणि नुसतं फक्त बॅलेन्स टाकून डेटा 3% वापरून व्ह्यूज रोज 1 किंवा 2 किंवा 2 दिवसाला एक असं व्ह्यूज येतात. तरी काय करावं? काही जणांनी सांगितलं असा आडवा मोबाईल पकडा, जास्त व्ह्यूज येतील. पण एक व्हिडिओ आहे गरिबीत राहण्याची कारणे, त्यामध्ये उभा मोबाईल धरला होता तरी 2 लाख व्ह्यूज आलेले आहेत. एक कमेंट केली होती एका दिदीने, तर काकू छान व्हिडिओ आहे हा म्हणून, तर त्या व्हिडिओला 2 लाख व्ह्यूज, 2000, 2 लाख नाही 2000 व्ह्यूज आहेत. 2000 व्ह्यूज जरी आले तरी खूप बरं वाटतं. चॅनल असं आहे की फक्त 1-2 असे काही काही व्ह्यूज आहेत आणि काही काही व्हिडिओला असं कधी कधी वाटतं की 1-2 असले तरी त्यापुढं की यावं, 1000 लोकांचं तरी ते व्हिडिओ पाहावेत आणि चॅनल मोनिटायझेशन व्हावं, वॉच टाईम वाढावं असं वाटतं. मग याच्यात काय करिअर आहे ते नाही सांगता येत, तरी तुम्ही कमेंट करून तुम्हाला याविषयी काय माहीत असेल तर कमेंट करून नक्की कळवावं. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत.